आपण वय पर्यंत.
नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर सारिका लाईफस्टाईलवर साडेआठ वाजता यायला विसरू नका. मी वाट बघत असते गप्पा मारायला की वा डिस्काउंटमध्ये मस्त मस्त कॉस्मेटिक आयटम खरेदी करायला जरूर या. त्याचबरोबर तिथे मिळत असतं एक गिफ्ट. त्याचबरोबर एस एस ज्योतिष कट्टाला सबस्क्राईब करायला विसरू नका. पन्नास हजाराला थोडेसेच तिथं पाहिजे आहे, तर ज्यांनी ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. तर आज मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी घरात गरिबी येण्याची कारणे. मी वारंवार एक उजळणी म्हणून किंवा काय म्हणून तुम्हाला हे आठवण करून देत असते. तुम्ही जे सांगत असता ताई पैसा पुरत नाहीये, पै ताई असं होतंय, ताई तसं होतंय, तर आपण भरपूर कष्ट करतो, भरपूर कष्ट करतो, कर्म चांगली करतो हे असं आपल्याला वाटतं. पण या छोट्या छोट्या चुका करून कष्टात कुठं कमतरता नाही, येईल ते काम पडेल ते काम तुम्ही करत राहणार, बऱ्याच गोष्टी पाळत राहणार, पण काही गोष्टी तुम्ही विसरून जाता आणि त्यामुळं आपण वरती जाऊ शकत नाही. तर आहे या स्टेजला आयुष्यभर राहतो. काय गोष्टी असतात त्या की त्या आपल्याला वर जाऊ देत नाहीत, काय चुकतो आपण, हे आज आपण बघणार आहोत. तर सगळ्यात पहिली गोष्ट, कपाटाला सदा न कदा चावी अडकवून ठेवणं. कपाटाला सदा न कदा चावी अडकवून ठेवणं हा फार मोठा दोष निर्माण करतो तुम्हाला तुमच्या गरिबीकडं नेण्यासाठी किंवा तुमच्या कष्टाचं चीज होत नाही. या गोष्टीसाठी कपाटाला कधीही की लावून ठेवू नये. एक तर कुलूप घालून ती बाजूला ठेवा, नसेल कुलूप घालायचं तर काढून ठेवा. कपाटाला लोंबणारी की ही आपल्याला चावी ही आपल्याला गरिबीकडे नेते, तिथं पैसा पुरवठी येत नाही. दाराला सुद्धा कुलूप चावी तशीच ठेवणे, एकतर बंद करून ठेवा, बंद करून ठेवा, पण कुलूपात चावी घालून ठेवू नका. असं जर ठेवलं तर तिथं सुद्धा गरिबी आपल्याला येऊ शकते. ब्राह्मणांना दक्षिणा न देणे, आज हे प्रकार खूप वाढलेले आहेत की तुम्ही एखाद्या ब्राह्मणांना घरी बोलवता, पूजा करून घेता, लग्न करून घेता आणि जाताना त्यांना समाधानी करत नाहीत. आपण काय म्हणतो, देवा ब्राह्मणाच्या साक्षीनं लग्न झालं, देवा ब्राह्मणाच्या साक्षीनं हे झालं, म्हणजे देवानंतर कोण येतो तर ब्राह्मण येतात आणि त्यांना तुम्ही बिना दक्षिणेचं किंवा नाराज करून जर कधी घराच्या बाहेर पाठवलं, तुमची इच्छाशक्ती असेल, तुमची परिस्थिती असेल, गुरुजी जे मागत असतील त्याप्रमाणे त्यांना नाही दिलं तर आपल्यावर गरिबी येऊ शकते. कारण देवाला नाराज केल्याचा पाप हे आपल्याला लागतं आपण जेव्हा ब्राह्मण गुरुजींना नाराज करतो.
घरामध्ये बसल्या बसल्या सारख्या चुटक्या वाजवणे, घरामध्ये बसल्या बसल्या सारख्या चुटक्या वाजवणे किंवा हाताचे चाळे करणे. कुणाकुणाला सवय असती घाणेरडी, बोटात बोटं घालणे, काहीतरी असंच करणे असंच करणे किंवा मग चुटक्या वाजवणे. जेवढी तुम्ही बोटाचे चाळे करत राहाल तेवढं तुम्ही गरिबीच्या मार्गाला आणि दुःखाच्या मार्गाला जाल. कारण प्रत्येक बोटांच्या इथं आपल्या गुरु आहेत. आपण हात का बघतो? सकाळी सकाळी आपण बघतो हात, कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती. तर इथं सगळे ग्रह पण आहेत, सरस्वती आहे, लक्ष्मी आहे, सगळं आहे. आणि त्याचा जर तुम्ही असा गैरवापर करत बसलात, बोटं हलवत बसलात, चुटक्या वाजवत बसलात तर तुमच्यावर गरिबी आल्याशिवाय राहणार नाही. किती छोट्या गोष्टी आहेत बघा, या पाळून बघा आणि तुमच्या कष्टाचा पैसा तुम्हाला कसा पुरवठी पडतोय हे तुम्ही बघा. उंबरठ्यावर बसणे, उंबरठ्यावर बसून वेणी घालणे, स घरामध्ये केस विंचरणे, संध्याकाळी किंवा अवेळी केस विंचरत बसणे, हे सगळ्यात मोठी घाण आहे. तुम्हाला जर घराच्या बाहेर थोडीशी जागा असेल तर तुम्ही घराच्या बाहेर केस विंचरत जा. घरामध्ये केस विंचरणे, अन्नामध्ये केस येणे, घरभर केस असणे ही सगळी दारिद्र्याची लक्षणे आहेत. त्यामुळे ज्या स्त्रियांना केस विंचरायचे अशी पद्धत असेल तर त्यांनी ती सोडा, अन्यथा घरं छोटी असली तर डस्टबिन जिथं आहे तिथंच केस विंचरा आणि लगेच गोळा करून डस्टबिनमध्ये टाका. घरभर केस असणे हे एक दारिद्र्याचं लक्षण आहे, तिथं तुमचा पैसा तुम्हाला पुरवठी येणार नाही. चप्पल अस्ताव्यस्त ठेवणे, चप्पल दारामध्ये विजोड ठेवणे, चप्पल दारामध्ये पालथी पडणे. चप्पल हा फार मोठा ही आहे, घराचा दोष आहे. दोनापेक्षा जास्त चप्पल खचाखच चप्पलच्या रॅकमध्ये भरलेल्या असणे हा सुद्धा खूप मोठा दोष आहे. कामापुरत्या चप्पल वापरा, बाकीच्या ठेवून टाका. का चप्पल जेवढ्या दारामध्ये कमी असतील तेवढी लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित व्हायला मदत होईल. तिसरी गोष्ट, कपडे उलटे धुणे आणि उलटे ठेवणे. काही गोष्टी पॅन्टा वगैरे आपल्याला उलट्या कराव्या लागतात धुताना, पण जेव्हा आपण त्याच्या घड्या घालतो त्यावेळी उलट्या कापडाच्या घड्या घालू नये, तर सुलट कापड करून घड्या घालाव्यात. अंगात एखाद दिवशी उलटा कपडा घातला गेला तर लगेच तो सो सुलटा करावा. या गोष्टी सुद्धा आपल्याला. कंगव्याला केस ठेवणे, घरातले कंगवे अस्वच्छ असणे हे सुद्धा एक दारिद्र्याचं लक्षण आहे. कंगवे गरम पाण्यानं दर रविवारी धुवून काढत जा. साबणाच्या पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये साबणाच्या भिजवले आणि थोडेसे ब्रशनं घासले की कंगवे चकाचक होतात. त्याच्यामुळं कंगवे स्वतःचे स्वच्छ ठेवणे हे सुद्धा आहे. बाथरूममध्ये रिकामी बादली कधीही ठेवू नये. कायम बाथरूममधली बादली ही भरलेली असावी. शक्यतो निळी बादली बॉ बाथरूममध्ये वापरावी आणि ती पाण्यानं खचाखच भरलेली असावी. त्यामुळे लक्ष्मी घरामध्ये नांदते असं म्हटलं जातं. पाण्याचा गैरवापर करणं, नळ चालू ठेवणं आणि पाणी कितीही वाया जाणं. जसं पाणी वाया जाईल तशी तुमच्या घरातला पैसा वाया जाईल हे लक्षात ठेवा, कारण पाणी वाया घालवणं हे लक्ष्मीला अजिबात प्रिय नाहीये. पूजेचं सामान पूजेचं सामान घरात अस्ताव्यस्त ठिकाणी ठेवणं किंवा पाटावर चौरंगावर न ठेवता खाली फरशीवर ठेवणं हे एक अशुभ लक्षण आहे. त्या घरामध्ये गरिबी लवकर येऊ शकते. तुम्ही देवाला फुलं आणली ती जमिनीवर ठेवली, तुम्ही ताम्हणात भांड्यात कशात नाही ठेवली, वाती आहेत, हळदी कुंकू आहे, काही देवाचं आणलं तर ते फरशीवर ठेवायचं. या गोष्टींनी सुद्धा देव नाराज होतात, तिथं सुद्धा आपल्याला गरिबी येऊ शकते. तुम्ही जेव्हा वेळी कष्ट करत असता त्यावेळची मी ही कारणं सांगत आहे. उलटे झोपणे म्हणजे पालथे झोपणे. पालथं झोपणं म्हणजे नशीब पालथं करणं असंच लहानपणापासून आपल्याला शिकवलं जातं. त्यामुळे उलट्या झोपणाऱ्या लोकांना, पालथ्या झोपणाऱ्या लोकांची प्रगती खुंटते, त्यामुळे त्यांना उच्च प्रगतीच्या मार्गाने लवकर जाता येत नाही. भिकारी खाली हात पाठवणे. आता मला मान्य आहे शंभर भिकारी आहेत किंवा शंभर सिग्नलला शंभर जण येतात, त्यामुळे प्रत्येकच भिकाऱ्याला दानधर्म करायचा का? नाही करायचा. पण दिवसातनं एका अपंग व्यक्तीला दानधर्म करावा. उगाचच कुणीतरी लहान मुलं जेवायला दे, कुणीतरी आई पो पोरं घेऊन आली जेवायला दे म्हणतात, असल्यांना नाही. पण ज्यांना खरोखर ते भिकारी आहेत, खरोखर त्यांना हातपाय नाही आहेत किंवा त्यांची अवस्था अशी आहे की आपण दहा रुपये दिल्यावर ते वडापाव तरी खातील, अशी लोकं आहेत, त्यांना दिवसभरात कधीतरी दानधर्म करावा. भिकाऱ्यांना असं मो मोकळं पाठवू नाही असं शास्त्र सांगत असतं. अन्न वाया घालवणे, अनेक वेळा सांगितलेल्या या गोष्टी आहेत की जिथं अन्न वाया जातं तिथं लक्ष्मी वास करत नाही. अन्नपूर्णा रागवली की तिच्या मागोमागं लक्ष्मी पण निघून जाते. म्हणून घरामध्ये कधीही अन्न वाया घालवू नये. अन्न वाया घालवल्यामुळं आपल्याला गरिबी येऊ शकते, कारण अन्न पिकवायला अन्न पिकवायला फार वेळ लागतो आणि टाकायला एक सेकंद लागतो. आज ज्या शेतकरी आहेत त्यांना माहीत आहे की एवढ्या पावसाचं आपण एखादं बी पेरतो आणि त्याच्यानंतर त्याला सहा ते आठ महिने आपण मोठं करतो, त्यावेळी एक कणीस आपल्याला मिळतं आणि त्या एका कणसात एक भाकरी पण होत नाही, पण एक भाकरी फेकून द्यायला एक सेकंद पण लागत नाही. त्यामुळं इथं लक्ष्मी नाराज होते की इकडं शेतकरी काय करतो आणि इकडं आपण काय करतो. त्यामुळे अन्न वाया घालवणे हे सगळ्यात मोठं पाप आहे.
सकाळी दहाच्या नंतर फरशी पुसणे, दहाच्या नंतर अकरापासनं पितरांचा काळ चालू होतो. त्या काळात फरशी पुसणे म्हणजे पित्र आपल्यावर नाराज करून घेणे. एकतर फरशी तुम्ही चार ते पाच या वेळात पुसा, नाहीतर नऊ ते दहा या वेळात पुसा, म्हणजे दहाच्या आधी पुसा. दहाच्या पुढं फरशी पुसली की तुमचे पित्र नाराज झाले म्हणून समजा तुमच्या घरादारात मुलं लवकर होणार नाहीत. त्याचप्रमाणे प्रगती खुंटणार, व्यापार खुंटणार, सगळं खुंटणार. त्यामुळं अगदी नियम ठेवा की दहाच्या आत ही फरशी पुसून झाली पाहिजे, अकराच्या आत हा स्वयंपाक झाला पाहिजे. त्यावेळी पित्रांचं किंवा राहू काळ असेल, पितृकाळ असेल, तो आपल्या घराला काही करत नाही आणि घर आपलं हसमुख चांगलं राहतं, तब्येती चांगल्या राहतात आणि घरामध्ये लक्ष्मी नांदते, ना की या गोष्टीची पीडा आपल्या मागं लागते. तर चला, तुम्हाला हा उजळणीचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला हे मला जरूर सांगा, छान छान कमेंट करा आणि साडेआठ वाजता सारिका लाईफस्टाईलला यायला विसरू नका, शनिवार रविवार सोडून. तर चला परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.